अवसरी बुद्रुक, तालुका आंबेगाव येथील दोन युवा तरुणांचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना सोमवारी रात्री अवसरी फाटा पारगाव रस्त्यावर अवसरी खुर्द येथे उजव्या कालव्याजवळ घडली आहे. आकाश बाळासाहेब जाधव वय 23, मयूर संपत जाधव वय 25, दोघेही राहणार अवसरी बुद्रुक, तालुका आंबेगाव असे मयत झालेल्या तरुणांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की आकाश जाधव व मयूर जाधव हे दोघेजण दुचाकीवरून मंचर येथून अवसरी फाटा मार्गे अवसरी बुद्रुक गावाकडे जात होते. उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेश भोर निवासस्थानाच्या जवळ असलेल्या उजव्या कालव्याच्या पुलालगत असणाऱ्या एका खड्ड्यालगत दुचाकी जाऊन तेथील कठड्याला धडकली आणि दोघेही जण कालव्याच्या साचलेल्या पाण्यात फेकले गेले. नागरिकांनी रुग्णवाहिका चालक स्वप्नील लोखंडे, प्रतीक भोजने यांना फोन करून अपघात झाल्याची माहिती दिली. त्यावेळी रुग्णवाहिका चालक स्वप्नील लोखंडे व प्रतीक भोजने हे घटनास्थळी आले असता ते दोघेही उजव्या कालव्यालगत असलेल्या खड्ड्यामध्ये पडलेले दिसले. संबंधित रुग्णवाहिका चालकांनी व ग्रामस्थांनाही दोघांनाही जखमी अवस्थेत बाहेर काढत उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे दाखल केले. डॉक्टरांनी तपासणीपूर्वीच ते मयत झाल्याचे घोषित केले. यातील तरुण आकाश जाधव याचा अवसरी बुद्रुक येथे लॉन्ड्री व्यवसाय असून मयूर जाधव हा अजित पवार राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्ष होता. अपघाताची माहिती कळताच माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी मंचर उपजिल्हा रुग्णालयात जाऊन नातेवाईकांचे सांत्वन केले. अवसरी बुद्रुक गावचे उपसरपंच अनिल हिंगे पाटील आणि ग्रामस्थांनी मंचर उपजिल्हा रुग्णालयात धाव घेत जाधव कुटुंबियांना धीर दिला. झालेल्या अपघातात अत्यंत दुर्दैवी असून दोघा युवा तरुणांचे अपघातामध्ये निधन झाल्यामुळे अवसरी बुद्रुक गावावर शोककळा पसरली आहे. या अपघाताचा पुढील तपास मंचर पोलीस करत आहे.